श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष लाभ यश प्राप्त होणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची वृषभ रास आहे. राशीपत्रिकेनुसार लग्नस्थानाची स्थिती पाहता आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला मध्यम स्थिती दर्शवतो. कोणतंही काम करण्यासाठी सुरुवात तुम्ही अगदी जोरात कराल किंवा अगदी महत्त्वपूर्ण कार्य संपन्न करून मी आज पूर्णच करून दाखवेल अशा पद्धतीने जिद्दीने निश्चयाने उठाल, परंतु काही अंशी या गोष्टीमध्ये स्थिरता किंवा एकसंगता जी हवी आहे ती कमी प्रमाणात प्राप्त होऊ शकते. याचं कारण म्हणजे तुमच्या लग्नस्थानावरती असणारी पापग्रहाची कुदृष्टी. मग हे फळ तुम्हाला मिळू नये आणि तुमच्याकडनं एकसंगतेने काम पूर्ण व्हावं यासाठी व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही उपासना सुचवणार आहे. नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कामामधील गती वाढलेली दिसून येऊ शकेल. याचबरोबर धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला, पैसा गुंतवणूक किंवा संचयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे कर्क राशीत न होत आहे. 19 जुलै नंतर बुधदेवांचं गोचर हे सिंहेत न होईल, अर्थात चतुर्थ स्थानात न होईल. त्यामुळे या महिन्याच्या 19 जुलैपर्यंत तुम्हाला तुमच्या कामाचा उरक वाढवावा लागणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला पैसा सेव्हिंगकडे घेऊन जाता येऊ शकेल. राशीपत्रिकेतील तृतीय स्थान ज्यावरनं कीर्ती, प्रसिद्धी, पराक्रम आणि कष्ट पाहतो, या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी चंद्रदेवांची रास आणि बुधदेवांची उपस्थिती तुम्हाला तुमच्या कामाचा गुणगौरव तुमच्या कला कौशल्याने, वाणीतून आणि त्याचबरोबर तुमच्या उत्तर कम्युनिकेशन मधून प्राप्त करून देईल. ज्यांचं कम्युनिकेशन स्किल मधलं काम आहे ते काम तुम्ही करताय तर तुमच्यासाठी विशेष गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी, मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय तुमच्यासाठी गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी बुधदेवांची उपस्थिती विशेष म्हणता येईल. त्याचबरोबर वाहन वास्तूचं सौख्य तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तमरित्या मिळणार आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी मध्यम प्रमाणात योग आहेत. ज्यांची वास्तू आहे त्यांना वास्तूचं सुख प्राप्त होईल, लाभ प्राप्त होतील, वास्तूमध्ये मंगलमय वातावरण निर्माण होईल, चैतन्य निर्माण होईल, असे उत्तम ग्रहस्थिती आहे. याबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील पाचवं घर जे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं.
शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि केतुदेव पंचमात्न गोचर करतायत, त्यामुळे शिक्षणामध्ये विशेष व्यत्यय निर्माण होतो. म्हणजेच तुम्ही अभ्यासामध्ये एकाग्रतेने करण्यासाठी खूप प्रयत्न करताय, झटताय, पण तुमचं एकाग्र मन होत नाहीये. असे काहीसे कुपरिणाम निर्माण होतात. मग यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला विशेष उपासना करावी लागेल. कोणती, व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहूयात. त्याचबरोबर तुम्हाला समाजशास्त्र हा विषय थोडासा अवघड जाऊ शकतो या महिन्यामध्ये पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थी वर्गाला, तर नक्कीच तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये जास्तीत जास्त वाचनाकडे विशेष लक्ष द्यावं असं मी या माध्यमातून सांगू इच्छिते. त्याचबरोबर ज्यांचं उच्च स्तरावरचं शिक्षण सुरू आहे, म्हणजे पदव्युत्तर शिक्षण सुरू आहे, अशा वर्गाला सुद्धा या महिन्यामध्ये सायन्स किंवा कॉमर्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला थोडासा अभ्यासाचा उरक वाढवावा लागेल, एकसंघता वाढवावी लागेल, म्हणजे तुमचं शिक्षणातलं लक्ष केंद्रित होईल आणि उत्तमरित्या तुमचं शिक्षण पूर्ण होऊ शकेल. याबरोबरच आता आपण पाहणार आहोत प्रेम प्रणयासंदर्भातील योग कसे आहेत. स्थानावरनं प्रेम प्रणय पाहिला जातो. या दृष्टीने विचार केला तर तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीची साथ सोबत लाभणार आहे, तुमच्या दोघांचं मन जुळून येणार आहे, एकमताने तुम्ही एखादा निर्णय घेऊ शकणार आहात. करिअर रिलेटेड किंवा तुमच्या विवाहा रिलेटेड एखाद्या विषयावरती चर्चा वारंवार होऊ शकते या महिन्यामध्ये, असे शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. त्याचबरोबर गुरुदेव तुमच्या लग्नी आहेत आणि पंचम दृष्टीने पंचम स्थानाला पाहतायत, त्याच्यामुळे संततीचं सौख्य प्राप्त करून देणं. षष्ठ स्थानाकडे वळूयात. सहावं घर जे त्रिक भाव आहे, अशुभ भाव आहे, यावरनं आपण आरोग्य कसं राहील, शत्रुत्रास आहे का हे पाहतो. या दृष्टीने विचार स्थानाचे अधिपती शुक्रदेव जे धनात्मक गोचर करतायत, त्यामुळे तुमचा खर्च हा आरोग्यासाठी होणं आणि त्यामुळे इन्व्हेस्टमेंट कमी प्रमाणात होणं असे काहीसे योग येतील. याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये मेडिकल पॉलिसी काढावी किंवा त्या संदर्भात काहीतरी तरतूद करून ठेवावी आरोग्यासंदर्भात, असे काहीसे विचार येऊ शकतात आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात हा गुंतवणूक आहे, हा सकारात्मक खर्च होईल असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणात वाताचे विकार उद्भवतील किंवा त्वचा विकार उद्भवू शकतात. मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाही, पण या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये मात्र त्वचा विकार किंवा वाताचे विकार तुम्हाला जाणवू शकतात. याबरोबर सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे आपल्याला जोडीदाराचं सौख्य दर्शवतं आणि भागीदारीचे व्यापार दर्शवतं. या दृष्टीने विचार केला तर मंगळदेव ज्यांचं गोचर मेष राशीतनं होत आहे व्ययस्थानातनं, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या जोडीदाराच्या समवेत काहीतरी एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेऊन त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे योग येतील आणि त्या ठिकाणी पैसा तुमचा गुंतवला जाऊ शकतो.
याचबरोबर भागीदारीच्या व्यवसायामध्ये सुद्धा पैसा खर्च होऊ शकतो. एखादी वस्तू, मशीन खरेदीसाठी किंवा एखाद्या व्यापारासाठी लागणारा कच्चा माल खरेदी करण्यासाठी या महिन्यात तुमचा विशेष कल राहू शकतो आणि त्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकाल. अशा पद्धतीने खर्चाचे योग येतील. आणि त्याचबरोबर तुमच्या जोडीदाराचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळेल, त्यांची साथ सोबत मिळेल. एखाद्या ठिकाणी पर्यटनाचे योग येतील, त्यांच्यासमोर तुम्ही फिरण्यास जाण्याचे योग येतील. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. भाग्योदयाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये शुभ संकेताचा हा महिना आहे. कुठलंही काम करायला जाताना तुम्हाला मनातनं स्फूर्ती हवी असते, मनातनं प्रेरणा हवी असते आणि तीच प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची उपस्थिती लग्नस्थानातनं आहे आणि नवम दृष्टीने भाग्योदयाला पाहतायत, त्यामुळे नक्कीच तुमचा भाग्योदय घडून आणणं, तुमच्याकडनं एखादं चांगलं काम, चांगलं कार्य घडून आणणं असे शुभ संकेत गुरु महाराज प्राप्त करून देतील. त्यामुळे या महिन्यामध्ये करिअरची संधी निर्माण होणं, करिअरला चांगलं वळण प्राप्त होणं, नोकरीची संधी येणं असेही शुभ संकेताचा हा महिना आहे. प्रमोशनच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यात प्रमोशनचे चान्सेस सुद्धा अतिशय उत्तम प्रमाणात आहेत. ज्यांचं इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण झालेलं आहे त्यांना नोकरीची संधी प्राप्त होणं हेही शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. त्याबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर मध्यम स्थिती व्यवसायासाठी दर्शवते. या महिन्यात व्यवसायासाठी थोडासा विलंब होऊ शकतो खरेदीसाठी किंवा एखाद्या व्यवसायामध्ये लागणारा एखादी वस्तू जी आहे त्याच्यामुळे तो व्यापार तुमचा आधी तेजीमध्ये चाललेला होता तो आता थोडासा स्लो आलाय की काय असं काहीसं वाटणं, असे काहीसे कुयोग येऊ शकतात, पण घाबरून जाऊ नका. मोठ्या प्रमाणातील कुयोग नाही. तुमचा व्यापार सुस्थितीमध्ये राहण्यासाठी गुरुदेव कृपा करत आहेत, त्यांची नवम दृष्टी भाग्यावर आहे, त्यामुळे तुमचा व्यवसाय सुंदररित्या चालू राहील यासाठी गुरुदेव तुम्हाला वारंवार मदत नक्कीच करतील. पण तुम्हाला तुमच्या दशमस्थानातील अधिपती शनी महाराज हे वक्री झाल्यामुळे हे काहीसे अशुभ फळ प्राप्त होऊ शकतं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे तुमचा व्यापार वाढवण्यासाठी किंवा तुमच्या व्यापारामध्ये नवीन काहीतरी आणून तो व्यापार तुम्ही डेव्हलप करू शकाल किंवा इतरांपर्यंत तो पोहोचवू शकाल याकडे जास्त विशेष लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना मध्यम स्थितीमध्ये खर्च दर्शवतो. एखाद्या गुंतवणुकीसाठी विशेष मोठे खर्च, आरोग्यासाठी थोडाफार खर्च होऊ शकतो आणि फिरण्यासाठी खर्च होण्याचे योग आहेत. परदेशात ज्यांना जायचंय त्यांच्यासाठी हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. तुम्ही जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण या महिन्याच्या 19 तारखेनंतर योग जास्त प्रमाणात आहेत. 19 तारखेपर्यंत मध्यम स्थितीमध्ये योग आहे बाहेर देशात, बाहेर राज्यात जाण्यासाठीचे. तर आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड दिली तर विवाहाचं कार्य सिद्धीस जाईल.
अर्थात विवाह योग जेव्हा आपण पाहतो त्यावेळेस तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहत असतो, कारण कुठल्या दिशेचं स्थळ मिळेल, किती अंतराचं असेल, मुलगा किंवा मुलगी काय करणारी मिळेल, कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करणारी मिळेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आपल्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे घेतो. राशी कुंडलीप्रमाणे फक्त गुरुदेवांचं बळ आहे का एवढंच पाहिलं जातं. तर या अनुषंगाने विचार केला तर लग्नस्थानामध्ये गुरुदेव आहेत, त्यामुळे सप्तम दृष्टीने ते सप्तम स्थानाला पाहतील, त्यामुळे तुमच्या विवाह कार्यामध्ये यश संपादन करून देणं, विवाहाचं कार्य सिद्धीस नेणं असे शुभ परिणामकारक फळ गुरुदेव नक्कीच देणार आहेत. परंतु गुरुदेवांची उपासना तुम्हाला वारंवार करत राहावी लागेल, म्हणजे तुमचं कार्य सिद्धीस जाईल. बरोबर खर्चावर नियंत्रण राहावं, कामामध्ये एकसंगता राहावी, म्हणून या संपूर्ण महिनाभर व्यंकटेश स्तोत्र वाचन करायचं आहे, म्हणजे तुमचं काम उत्तमरित्या पूर्ण होऊ शकेल. तर आज आपण वृषभ राशीच्या जातकांना जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहे, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशीच माहिती घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.